Jitendra Awhad बोलतायत, थेट तिकडे जाऊयात.
एक तर माझा डीपी काय आहे त्यांनी बघितलं बघायला हवा होता. माझा डीपी आंबेडकरांचा आहे ट्विटरवर. आंबेडकर फॅ फॅशन नाही फ्युजन है, तो डीपी आहे माझा. दुसरी गोष्ट, असा चॅट कोणी बांगर कुठे रे? ये ना, असं ना जरा. हे आणि मी एकत्र होतो सकाळपासून. माझं तीन वाजून सात मिनिटांनी भाषण संपलंय आणि तीन वाजून सव्वीस मिनिटांनी ह्या चॅट आलाय. म्हणजे वैफल्यग्रस्त झालेले, अस्वस्थ असलेले समर्थक काय करतात ह्याची उत्तम निशाणी आहे. आणि मग कसं म्हणता तुम्ही की धनंजय मुंडेंच्या मागे आम्ही काय नाही, आम्हाला काही हे नाही करायचं. अख्खी टीम कामाला लागली आहे. ह्या रुपालीताई त्या टीमच्या मेंबर झाल्या हो. वाईट याचं वाटतं, इतक्या ज्ञानी बुद्धिवान वकिली करतात, एवढी छोट्या अशा कळत नाही की हे फॉरवर्ड मेसेजेस वगैरे अडचणीत येतात. ते होणार काय नाही, आम्हाला माहिती आहे पोलीस यंत्रणा काही करणार नाही. पण आम्ही आम्ही सत्य परेशान हो सकता, पराजित नाही. आम्ही येऊन केस नोंदवली. आता माझं एवढंच आव्हान आहे की हिंमत असेल तर माझा चॅट.